Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
पुण्यातल्या पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये आता दररोज धक्कादायक खुलासे होत आहेत. पुणे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. विशाल अग्रवाल आणि अल्पवयीन आरोपीचा आजोबा सुरेंद्र अग्रवाल या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर जो अल्पवयीन आरोपी होता, जो अपघातावेळी कार चालवत होता, त्या आरोपीला सुद्धा बाल सुधारगृहात पाठवण्यात आलंय. त्यानंतर आता पोलिसांनी जे येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदणीची प्रक्रिया सुरू झाली होती त्या प्रकरणाचा तपास करण्यास सुरुवात केली आहे. एका ACP दर्जाच्या अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली, अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. आणि त्याचबरोबर अपघात झाल्यानंतर घटनास्थळी जे पहिले दोन पोलीस अधिकारी गेले होते त्यांनी याची माहिती कंट्रोल रूमला न दिल्यामुळं त्या दोन पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचा निर्णय पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी घेतलाय. परंतु गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये घडलेल्या या घटनेमुळं अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत, अनेक प्रकरणं समोर येत आहेत. ससून रुग्णालयातील दोन डॉक्टरांना सुद्धा आता आज पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. अल्पवयीन आरोपीचा जो ब्लड रिपोर्ट होता, जे रक्ताचे नमुने होते, त्याची अदलाबदल केल्याचा आरोप या दोन डॉक्टरांवर आहे. त्याचबरोबर एका शिपायाला सुद्धा अटक करण्यात आली आहे. 3 लाख रुपयांची लाच घेतल्याचा आरोप त्याच्यावरती आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर बघितलं तर डे 1 पासून, पहिल्या दिवसांपासून अनेक आरोपींना अटक करण्यात येते. परंतु घटनास्थळी, त्यानंतर ससून रुग्णालय आणि त्यानंतर येरवडा पोलीस ठाणे या तीनही ठिकाणी राष्ट्रवादी दादा गटाचे आमदार, वडगाव शेरीचे आमदार sunil tingre हे उपस्थित होते. दोन ठिकाणी त्यांनी स्वतः कबुली दिली होती आणि एका ठिकाणी त्यांनी माध्यमांशी बोलताना अधिकृत खुलासा केलेला होता. त्यामुळं आता या सगळ्या लोकांची चौकशी करण्यात येते, सगळ्यांना अटका करण्यात येत आहेत. परंतु sunil tingre यांना जबाबासाठी अर्थात चौकशीसाठी पुणे पोलीस बोलवत का नाहीये, त्यांची चौकशी का करत नाहीये, हा प्रश्न अनेकांनी उपस्थित करण्यास सुरुवात केली. आता sunil tingre हे कुठे कुठे गेले होते, त्यांचं स्टेटमेंट काय होतं हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. आणि त्यानंतर ससूनमधल्या ज्या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे त्यातल्या एका डॉक्टराशी सुनील टिंगरेंचा कसा संबंध आहे या सगळ्या गोष्टीबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. पुण्यातल्या कल्याणीनगर भागामध्ये अपघात झाला, त्यामध्ये एका कपलचा घटनास्थळीच मृत्यू झाला. त्यानंतर तिथल्या उपस्थित लोकांनी अल्पवयीन आरोपीला चोपही देण्यास सुरुवात केली, परंतु त्यानंतर या घटनेची माहिती अग्रवाल यांना कळाली. विशाल अग्रवाल तातडीने पोलीस ठाण्यात गेले आणि तिथून सुद्धा sunil tingre हे पोलीस स्टेशनमध्ये गेल्याचा आरोप होत होता. एक दोन दिवसानंतर त्यांनी अर्थात ही चुप्पी तोडली आणि ट्विटरवर त्यांनी एक पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये ते म्हणतात की माझ्या मतदारसंघात मला मोठा अपघात झाल्याची माहिती काल पहाटे 3 वाजेच्या सुमारास माझ्या कार्यकर्त्यांनी फोन करून दिली होती. तसंच माझे परिचित विशाल अग्रवाल जे आताचे या प्रकरणामध्ये आरोपी आहे यांनी फोन केला आणि त्यांच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाल्याचं सांगितलं. त्यानुसार जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी पहाटे प्रथम घटनास्थळावर आणि त्यानंतर येरवडा पोलीस ठाण्यात गेलो. यावेळी पोलीस ठाण्यात चौकशी केली असता पोलीस निरीक्षक हे अपघातातील तरुण तरुणींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर मी त्यांना फोन केला असता 15 मिनिटात ते येत असल्याचं सांगितलं. त्यानुसार ते आलेही. पोलीस स्टेशनला आल्यानंतर PI साहेबांनी अपघाताचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यानुसार आपण दोषींवर कारवाई करावी अशी सूचना देऊन मी तिथून निघून गेलो. मी पोलिसांवर कोणताही दबाव आणलेला नाही, हे पोलीस अधिकारी कबूल करतील यात शंका नाही. म्हणूनच काल सकाळी 6 वाजता या प्रकरणात गुन्हाही दाखल झाला आणि पुढील न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली. आता यातून दोन गोष्टी सिद्ध होत आहेत की ज्यावेळेस अपघात झाला, अपघाताची माहिती कळाल्यानंतर sunil tingre हे थेट येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि त्यांनी तिथे पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. परंतु पोलीस अधिकारी हे जे जखमी झाले होते त्यावेळेस आणि त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, ते तिकडे गेले होते. ते आल्यानंतर त्यांनी सुद्धा टिंगरे यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर टिंगरे काय म्हणतायत की मी घटनास्थळी सुद्धा गेलो होतो, ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी सुद्धा गेल्याचं टिंगरे यांनी मान्य केलेलं होतं. आणि त्यानंतर ज्या दोन लोकांचा, दोन तरुणांचा मृत्यू झाला त्या ठिकाणी सुद्धा भेट द्यायला ससून रुग्णालयामध्ये sunil tingre गेलेले होते. आता त्याच्यामध्ये नवीन ट्विस्ट कसा आला आहे, आता ब्लड रिपोर्टची अदलाबदल अर्थात फेरफार केल्याचा आरोप पोलिसांनी केला आहे आणि या प्रकरणामध्ये ससून रुग्णालयातल्या दोन डॉक्टरांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यामध्ये एक अजय तावरे, अत्यंत वादग्रस्त अधिकारी अशी त्यांची कारकीर्द राहिलेली आहे. काही दिवसांपूर्वी उंदीर चावल्यामुळे एका रुग्णाचा मृत्यू झाल्याचं प्रकरण समोर आलेलं होतं आणि या प्रकरणाची चौकशी झाल्यानंतर एक वेगळं सत्य समोर आलं आणि त्यातून तावरेंचं निलंबन झालेलं होतं. हे निलंबन मागे घेण्यासाठी sunil tingre यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना पत्र लिहिल्याची चर्चा सोशल मीडियावरती सातत्याने होते. या प्रकरणामध्ये काय नेमकं सत्य आहे हे पुढे येईलच, परंतु अजय तावरे यांना अतिरिक्त कार्यभार देण्यात यावा यासाठीचं जे पत्र sunil tingre यांनी हसन मुश्रीफ यांना लिहिलेलं होतं ते पत्र आपल्या हाती आलेलं आहे. त्यामध्ये sunil tingre यांनी काय विनंती केली तर हसन मुश्रीफ यांना ते पत्र लिहितात आणि त्यामध्ये ते म्हणतायत की उपरोक्त विषयान्वये माझ्या परिचयाचे डॉक्टर अजय तावरे हे प्राध्यापक विभाग प्रमुख न्यायवैद्यकशास्त्र विभाग ससून रुग्णालय पुणे या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यापूर्वी त्यांनी वैद्यकीय अधीक्षक या पदावर ससून रुग्णालयात कोविड काळामध्ये उत्तम कर्तव्य पार पाडले. तरी अजय तावरे यांच्याकडे ससून सर्वोपचार रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्याबाबत आपल्या स्तरावर उचित कारवाई करावी ही विनंती. आता यावेळेस ज्यावेळेस अतिरिक्त कार्यभार देण्याची शिफारस ही sunil tingre त्यांच्याकडे करतायत आणि त्यामध्ये सुद्धा हसन मुश्रीफ यांनी काही पुढच्या कार्यवाहीसाठी ते पत्र पाठवलेलं आहे. आणि आता अशा वेळेस अजय तावरेला ज्यावेळेस अटक होते आणि यामध्ये जो व्यवहार झाला आहे 3 लाख रुपयांचा, यासाठी अजय तावरेंना एक बड्या नेत्यांनी फोन केल्याची चर्चा सोशल मीडियावरती सातत्याने होते. आणि हा बडा व्यक्ती कोण आहे, हा राजकीय व्यक्ती कोण आहे, नेमका कुणी अजय तावरे यांना फोन केला याबद्दल सुद्धा अनेक लोक तर्कवितर्क लावले जात आहेत. पण खऱ्या अर्थाने संशयाची सुई ही अजितदादांचे जे आमदार आहेत sunil tingre यांच्याकडेच आहेत. आपण ज्या 3 गोष्टी बघितल्या, अपघातस्थळी, त्यानंतर येरवडा पोलीस ठाण्यामध्ये आणि ज्या कपलचा मृत्यू झाला त्या मृत्यू झालेल्या कपलला भेटण्यासाठी sunil tingre गेलेले होते.
अनेक लोकांना पोलीस यामध्ये तपासासाठी बोलवत आहेत, जबाब नोंदवण्यासाठी बोलवत आहेत, परंतु अद्याप sunil tingre यांची चौकशी पोलिसांनी केलेली नाहीये, त्यांना जबाब नोंदवण्यासाठी बोलवण्यात आलेलं नाहीये. त्यांनी नेमकी काय भूमिका पार पाडली याबद्दल सुद्धा सोशल मीडियावरती अनेकांनी त्यांची मतं व्यक्त केली, अनेकांनी शंका उपस्थित केली आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती sunil tingre यांची चौकशी व्हावी का, sunil tingre यांचा जबाब पोलिसांनी नोंदवावा का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.